नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर येण्याचं कारण म्हणजे अतिशय महत्त्वाचं कारण आहे आणि ते म्हणजे की नातेपुते शहरातून जाणारा जो natepute - पिरळे रोड आहे त्या संदर्भात नवीन अपडेट आपल्यासमोर आलेले आहे की सिक्वेन्स असा होता की ज्यावेळेस काम करायचं होतं बावीस तेवीसच्या आसपास मेमध्ये, तर त्यावेळेस तो अवकाळी पाऊस आला, म्हणजे काम करण्यासाठी जी यंत्रणा तयार केली संबंधित ठेकेदारांनी आणि त्यानंतर जो पाऊस आला त्यामुळं ती यंत्रणा थांबली गेली. कारण पावसाळ्यामध्ये पावसाच्या पिरियडमध्ये किंवा पावसाच्या कालावधीमध्ये जे कोटिंगचं काम आहे डांबरीकरण वरचं आणि त्याच्यावरती परत एक स्प्रे असतो को विटामिनचा, कोटिंग लेअर म्हणते त्याला, तो दे देताना जर पाऊस पडला तर ते पूर्णपणे काम बऱ्यापैकी फेल जातं, पन्नास टक्के ते काम फेल जातं. त्यामुळं नंतर जूनमध्ये पावसाळा चालू होतो आपल्याला माहीत आहे, परंतु पाऊस आधी आल्यामुळं ते काम थोडं पोस्टपोन झालं. त्यानंतर आपण त्या संदर्भात पत्रव्यवहार केले, आमरण उपोषणाला इशारा दिला. त्यानंतर शासनाकडून लेखी स्वरूपात आपल्याला दिल्यामुळं आपण थोडंसं त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्यानंतर पालखीच्या अगोदर काम पूर्ण केलं जाईल, पावसाचं वातावरण बघून पाऊस थांबतात अशा पद्धतीने त्यांच्याकडून आपल्या लेखी स्वरूपात देण्यात आलं. परंतु त्या पिरियडमध्ये हा जो रस्ता आहे तो साधारणतः साडेतीन ते चार किलोमीटरचा आहे आणि हा चार ते पाच दिवसामध्ये शक्य नाही होणं, त्याला कमीत कमी एक विचार केला तर एक दहा ते पंधरा दिवस जाणं अपेक्षित आहे आणि त्यानुसार जर ते काम केलं आणि पाऊस आला तर कुठंतरी ते खराब होऊ शकतं आणि नंतर ह्या रस्त्याला जी डागडुगी आहे ते नंतर एकदा पहिलं काम झालं आणि त्यानंतर परत त्या पद्धतीने काम झालं तर चांगलं झालं तर ते कायमस्वरूपी जास्त काळ टिकू शकतं. परंतु पावसामध्ये जर ते काम सापडलं तर त्या कामाला काही अर्थ राहणार नाही, ते काम अतिशय निकृष्ट होऊन बसेल आणि खराब होईल. त्यामुळं ठेकेदाराकडून आता ह्या ऑगस्टमध्ये ते काम करण्याबाबत विचार होत आहे अशा पद्धतीचं सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. परंतु त्यावेळेस अशी चर्चा महत्त्वाची झाली की जर पावसाचं वातावरण बघून सार्वजनिक बांधकाम विभागाला जे काय इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजी किंवा टेक्निकली इंजिनिअरिंग टेक्निकली जे काय अपेक्षित आहे त्या पद्धतीचं जर वातावरण असेल तर तो रस्ता करावा, अन्यथा थोडंसं वातावरण बघून त्या पद्धतीने काम करावं, जेणेकरून तुम्ही ते रस्ता करायचा आणि नंतर तो रस्ता खराब होणार, मग त्यानंतर त्या रस्त्याला पडणारे खड्डे त्याला तुम्ही कारण काय सांगणार की पावसा आम्ही की आम्ही करत नव्हतो पण केलं आणि त्यात पाऊस आला त्यामुळे ते खराब झालं, म्हणजे तुमचं निकृष्ट काम त्यामुळे लपलं जाऊ नये. त्याचबरोबर जर तुम्ही आता चांगलं जरी काम केलं तर त्या पावसामुळे ते निकृष्ट होईल, ते खराब होईल आणि ते खराब झाल्यानंतर परत त्यावरती पॅच तयार होतील आणि ते पॅच परत भरण्यासाठी तो रस्ता पॅच देणं त्या रस्त्याला हे कधीही लाँग टाईम टिकणार नाही. म्हणून माझं सार्वजनिक बांधकाम विभागाला माझं सर्व म्हणजे माझं त्यांना विनंती आहे की आपण वातावरणाचा अंदाज घ्यावा आणि त्यानंतर ते काम करावं. लवकरात लवकर काम व्हावं हे सगळ्यांची अपेक्षा आहे. म्हणून तुम्ही जर ऑगस्टमध्ये काम करणार असाल तर ऑगस्टमध्ये जर वातावरण कमी असेल, पाऊस पडणार नसेल, तुम्हाला वाटलं की एक साधारणतः वातावरण खुलं राहू शकतं पावसाचं, तर त्यावेळेस तुम्ही तो रस्ता करावा आणि तात्काळ तो लोकांच्या प्रवासासाठी सुकर करावा, हीच या माध्यमातून विनंती. लोकांना हे सांगायचं होतं की ह्या महिन्यामध्ये काम करण्याची मानसिकता किंवा भूमिका ही सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदारांनी घेतलेली आहे. ही अतिशय चांगली बाब आहे. फक्त ज्या काही गोष्टी होत्या ज्या त्याविषयी चर्चा त्यांच्याकडून पण झाली आणि त्यांच्याकडून सांगण्यात आलं, तर त्यानुसार आपल्याला थोडंसं या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि लवकरच काम सुरू होईल, त्याबद्दल कुठलाही डाऊट नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शासनाने सुद्धा त्यांची बिलं असतील, ठेकेदारांची बिलं, जी त्या संदर्भात मी पत्रव्यवहार केला आहे की बरेच आहेत पुणे विभागात असेल, महाराष्ट्रामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाची अनेक कामं आहेत की त्यांची बिलं शासनाकडून देण्यात आले नाहीत. आपण बघितलं की आता एक जल जलसंधारण विभागाचे एक सब ठेकेदार, मेन ठेकेदार जे होता त्याच्याकडून सब ठेकेदार म्हणून एकाने काम घेतलं होतं आणि त्यांनी ती आत्महत्या केली प्रकरण आपण बघितलेलं आहे. विदिन पावसाळा अधिवेशनामध्ये स्वतः विषय गाजला होता आणि मीडियामध्ये आपण बघतोय. म्हणजेच आज ठेकेदारांची सुद्धा अवस्था अतिशय बेकार आहे, जी बिलं निघत नाहीत. तर ह्या गोष्टी सुद्धा महत्त्वाच्या आहेत. तर शासनाने स्वतः त्यांची लवकर बिलं काढावी एक. आणि दुसरी गोष्ट, जी अशी कामं थांबलेली आहेत रस्त्यांची, ती ह्या पावसाळ्यामध्ये तुम्ही करत असाल तर पावसाचं वातावरण बघून करावं, जेणेकरून तात्पुरतं ते रस्ता आता होईल, पण नंतर पाऊस पडल्यानंतर तो खराब झाला, तिथं खड्डे पडले, पण नंतर ते पॅच देणं म्हणजे चांगल्या नवीन रस्त्याचं परत पॅच देऊन तो रस्ता खराब होणार आहे. त्यामुळे थोडंसं लोकांनी सहनशीलता बाळगली पाहिजे आणि थोडा आपण पण विचार केला पाहिजे की थोडंसं पावसाचं वातावरण बघून गडबड न करता त्या पद्धतीनं इंजिनिअरिंगचा विचार करून ते केलं पाहिजे, हे त्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.